नमस्कार मित्रांनो, Dhanashri jadhav यूट्यूब चॅनलवर आपल्या सगळ्यांचे पुन्हा एकदा स्वागत. बालमित्रांनो, आज मी तुमच्यासाठी प्रजासत्ताक दिनानिमित्त अतिशय छोटेसे भाषण घेऊन आलेले आहे. चला तर करूयात सुरुवात. हातात तिरंगा ओठी वंदे मातरम, हातात तिरंगा ओठी वंदे मातरम. मी छोटीशी परी करते भारत मातेला नमन, मी छोटीशी परी करते भारत मातेला नमन. मी जरी छोटी असले तरी माझे प्रेम या देशासाठी खूप मोठे आहे. हा तिरंगा माझा मान आहे आणि भारत माझा देश आहे. हा तिरंगा माझा मान आहे आणि भारत माझा देश आहे. नवे स्वप्न नवी आशा, देश माझा माझी भाषा. मोठी मी बनणार देशाची शान वाढवणार, मोठी मी बनणार देशाची शान वाढवणार. मला माझ्या देशाचा खूप अभिमान आहे. आम्ही मुलेच या देशाचे भविष्य आहोत. आपण सर्वजण मिळून आपल्या देशाला जगात सर्वात सुंदर बनवूया. शेवटी एवढेच म्हणते, भारत माता की जय, जय हिंद, जय महाराष्ट्र.